देव प्रसन्न करून घेतल्यानंतर काय मागावं याला पण काय शास्त्र आहे. छोट्याशा जंगलामध्ये दोन जोडपे राहत होते पहा, पती पत्नी, पती पत्नी. किती झाले? ज्यांनी ऐकले त्यांना अगोदरच खुणायला लागलं. ऐका तर झोपडी झोपडी करून राहत होते जंगलामध्ये. आणि ज्या जंगलामध्ये राहत होते मातांनो, त्या जंगलामध्ये एक भगवान शिवाचं मंदिर होतं. कशाचं? भगवान शिवाचं मंदिर म्हणजे भगवान शंकराचं. गरीब परिस्थिती आणि गरीब परिस्थितीमध्ये झोपडीमध्ये राहणारे ते, लक्ष द्या, एक पत्नी स्वतःच्या त्या पतीला म्हणाली, इकडे या, अहो इकडे या असं नाही म्हणले, इकडे या असं म्हटली. तो म्हटला, अरे तर कार्यक्रम चाललाय. पण तो गरीब होता पहा. तो पती कसा होता? गरीब होता. असे काही गरीब पती असतात. मग गरीब पती असल्यामुळं पत्नी एवढा फायदा घ्यायचा नसतो. जरा व्यवस्थित, संस्कृती प्रधान देश आहे, व्यवस्थित बोलायचं असतं, है ना मातांनो? तर मग इकडे ये म्हणे, इकडे ये असं म्हटल्यानंतर काय झालं सांग? काय नाही, आपण झोपडीत राहतोय, इथं भगवान शंकराचं मंदिर आहे, जायचं आत्ताच्या आत्ता, त्याची आराधना करायची आणि भगवान शंकर प्रसन्न झाले की आपण श्रीमंत होईल असं काहीतरी मागायचं. लक्ष द्या, गोड दृष्टांत आहे. ते म्हटलं, इथं बोलणे खाण्यापेक्षा मंदिरात जाऊन भगवान शंकराची आराधना केलेलं काय कमी. तो गेला, श्री शिवाय नमस्तुभ्यम, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यम. खटक्यात भगवान शंकर प्रसन्न झाले. अजय महाराज कसे प्रसन्न झाले? खटक्यामध्ये प्रसन्न झाले. आणि भगवान शंकर प्रसन्न झाल्याबरोबर म्हटले, हे भक्तावत्सा, काय मागायचे ते माग, मी तुझ्यावरती प्रसन्न झालो आहे. तो म्हटला, देवा गरीब आहे मी आणि मला काय नको, पण बायकोची इच्छा आहे अशी की आपण श्रीमंत हो असं काहीतरी माग. ठीक आहे. भगवान शंकराने एक डबी दिली. काय दिलं? एक डबी दिली, डबी. श्रोत्यांनो, मातांनो, त्या डबीमध्ये परीस होता. परीस, परीस माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे ना? बघितला? आणला का घरी कधी? ज्याला सापडला असेल ते इथं नसेल.
ऐका, लक्ष द्या. त्या डब्बीमध्ये परीस होता, भगवान शंकराने दिला आणि भगवान शंकर निघून गेले. लक्ष द्या. तेव्हा याने काय केलं, ती डब्बी घेतली, घरी आला. घरी म्हणजे त्या झोपडीवरती. झोपडीवर आल्यानंतर त्या पत्नीच्या हातामध्ये ती डब्बी दिली. डब्बी दिल्यानंतर लक्ष द्या, तिने ती डब्बी उघडून बघितली तर काय मातांनो, त्याच्यामध्ये परीस होता, परीस. तिने काय केलं, तो परीस घेतला आणि ती जी झोपडी होती ना, त्या झोपडीला एवढं पत्तर लावलेलं होतं. केवढं? एवढं पत्तर. अलगो त्या पत्राला स्पर्श केला त्या परिसाने, खटक्यात सोनं झालं. कसं झालं? खटक्यामध्ये सोनं झालं. मला सांगा साहेब, एवढ्या पत्तराचं सोनं झाल्यानंतर सर ते सोनं पूर्ण सोनाराकडे नेलं. एवढ्या सोन्याच्या पत्राचे पैसे किती असतील आपल्याला मोजता येत नाही. 5 मजली बांधली तिने. किती मातांनो, किती मजली बांधली? इकडे लक्ष द्या, 5 मजली बांधली, 5. आणि मातांनो खरं सांगा, 5 मजली शेजाऱ्यांनी बांधल्यानंतर शेजारी नारायणाला लय सुख लागलं असेल वे. दुसरी जोडी होती ना शेजारी, जी राहत होती झोपडीमध्ये, त्या शेजारी राहणाऱ्या बाईच्या पोटामध्ये दुखायला लागलं. आरतीताई, पोटामध्ये दुखायला लागलं आणि त्या बाईला पोटसूळ उठला. काय झालं? पोटसूळ उठला. तिने काय केलं असेल? स्वतःच्या पतीला जवळ बोलून घेतलं आणि नुसतं जवळ बोलून नाही घेतलं. पावसाच्या दिवसामध्ये आपल्या शेतामध्ये गावाकडे बांधावरती एका आग्याचे झाडे उगत असतात बघा. आग्याचे झाड माहिती आहेत? बोंड बोंड असतात त्याला. त्याचा स्पर्श जर झाला त्याचा तर लगेच आग होती, लाल होतं. त्या बाईनी तसे आग्याचे 2-4 असे फोक आणले आणि आपल्या पतीला हानी सुटली. एवढं मारलं, एवढं मारलं. तो म्हणतो लग्न झालं तसं कुठला त्रास कधी दिला नाही तुला, तू म्हणशील तसं ऐकलं मी, आणि का मला तू व्यर्थ मारायला लागली? हात जोडतो, तुझ्या पाय पडतो, पण मला काय मारू नको. ती म्हटली मारत नाही, पण आत्ताच्या आता लक्ष द्या, लक्ष द्या, आत्ताच्या आत्ता काय करायचं? जंगलामध्ये भगवान शंकराचं ज्या ठिकाणी मंदिर आहे तिथं जायचं, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम नाम जप करायचा, भगवान शंकराला प्रसन्न करून घ्यायचं. पहिली डबी घेऊन यायची. काय करायचं? डबी घेऊन यायची. आता हे एवढं गरीब होतं, दाढी इथपर्यंत वाढलेली, केसाच्या जटा पण इथपर्यंत वाढलेल्या. तो म्हणला इथं मार आग्याच्या फोकाने खाण्यापेक्षा भगवान शंकराच्या मंदिरात गेलेलो बरं. लगेच निघलं भागडीवाली की शबास, तिथपर्यंत जाऊस तर थांबलं नाही.
भगवान शंकराच्या मंदिरामध्ये गेलं मातांनो, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम असा सुंदर नाम जप केला आणि भगवान शंकर खटक्यात प्रसन्न झाले. कसे प्रसन्न झाले? हा बोलत जा. भगवान शंकर प्रसन्न झाल्याबरोबर म्हटले, हे भक्तावत्सा, काय मागायचे ते माग, लक्ष द्या. त्यावेळेस तो म्हणला, डबी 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 डबी, मला डबी द्या. भगवान शंकर म्हणले, याला काहीतरी वेड लागले, याला झटका घरून बसलाय म्हणे, यो याच्या बुद्धीवरला परिणाम नाही, याला घरून काहीतरी औषध भेटले. भगवान शंकर म्हटले, डबी बरं देतो डबी. भगवान शंकरांनी एवढी डबी दिली, लक्ष द्या. आणि डबी दिल्याबरोबर सांगितलं, या डबीचं एक वैशिष्ट्य सांगतो तुला, ऐक वत्सा. तो म्हणला, वैशिष्ट्य विशिष्ट काय नको, मला डबी भेटली बास, आता तुम्ही निघून गेलात तरी चालेल. नाही अरे ऐक माझं. नाही म्हणला, मला वैशिष्ट्य नकोच, मला फक्त डबी भेटली बास झालं, तुम्ही तुमचं निघून जा. भगवान शंकर म्हणले, मर तसाच. भगवान शंकर निघून गेले मातांनो, त्याला दम निघावा ना. त्याने लगेच महाराज ती डबी खोलण्याचा प्रयत्न केला. तिथंच थोडीशी डबी खोलली, याची इथपर्यंत दाढी वाढलेली, जटा इथपर्यंत वाढलेल्या, थोडीशी डबी खोलल्याबरोबर एवढा वस्तारा बाहेर निघाला, झुर सुर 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 पूर्ण त्या ठिकाणी त्या वस्ताऱ्याने पूर्ण त्याचं टक्कल बालाजी केलं, पूर्ण दाढी बिडी. आणि ती काय व्यवस्थित करत होतं का असं दम्मा आणि नाही, खडखड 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 सगळं रक्त बिक्त निघलं. त्याला रडू यायला लागलं आणि हसू यायला लागलं. महाराज त्याचं कारण सांगतो, रडायला याच्यामुळे येत होतं, त्या वस्ताऱ्याने व्यवस्थित चप्पी केली नव्हती, रक्त निघत होतं, त्रास होत होता म्हणून रडायला येत होतं आणि हसायला येत होतं. ही डबी घरी घेऊन जावा आणि माझ्या बायकोने उघडावा तर हा प्रकार लयच वेगळा होणार आहे, म्हणून त्याला हसायला येत होतं. पण तो मला जर मी घरी नाही गेलो तर बायको मला कुठून खाईन, म्हणून मला घरी तर जावंच लागेल. त्याने काय केलं, तशीच ती डब्बी अशी व्यवस्थित हातामध्ये घेतली, झोपडीच्या जवळ जातो, अगं मी डबी घेऊन आलोय. तेवढ्यामध्ये ती त्याची पत्नी झोपडीच्या दरवाजाच्या जवळ येते आणि लांबून म्हणते, हे चित्तर आपलं म्हणावं तर टक्कल नव्हतं, बरं आपलं नाही म्हणावं तर आवाज तर माझ्या पतीसारखाच आहे. स्वामी आलात? होय, या या या, जवळ या. आणली डबी? अगं डबी आणली, पण ह्या डबीचं वैशिष्ट्य तुला सांगतो. नाही म्हणे, वैशिष्ट्य सांगू नका, डबी फक्त द्या, निघून जा. डबी देऊन निघून जा असं म्हटल्याबरोबर तो म्हटला, अगं ऐक माझं जरा, आतापर्यंत एक शब्द कधी ऐकला नाहीस, पण एवढी वेळेस ऐक. नाही म्हणली, मी ऐकत नसते, पहिल्यापासून ऐकत नाही, आता ऐकायला लागली काय. दिली डबी तिच्या हातामध्ये. ऐका, हा म्हटला ठीक आहे, कल्याण असो, आणि गेला भगवान शंकराच्या मंदिरामध्ये. हिने काय केलं, शेजारणीने किती मजली बांधली होती खोडताई? 5 मजली. ही मजली मला 5 मजली नाही बांधायची, मला 10 मजली बांधायची. पण 10 मजली बांधत असताना डबी मी एकटी उघडणार नाही, डबीचा मान गावातल्या पाटलिनीला पहिला देणार, डबीचा उघडायचा मान दुसरा गावातल्या सरपंचिनीला देणार, तिसरा भागवत कथा सुरू आहे पांगरी रोडला, तिथल्या नाव नाही सांगत, तिथल्या माताला देणार, आणि बाकी सगळ्या गावाला मान देणार. शेवटला त्या ठिकाणी मी डबी उघडील आणि नंतर मी किती मजली बांधील? 10 मजली बांधील. म्हणून एका ज्ञानी असणारी, आपण कसं तुम्ही ज्ञानी महिला बसलात माझ्यासमोर, अशा एका महिलेला सांगितलं, जा गावातल्या पाटलीला निरोप द्या की आकीला सुंदर डबी सापडली आणि पहिला मान तुम्हाला द्यायचा आहे. पाटलीनीला हे शब्द सांगितल्याबरोबर पाटलीन फुगली ना. फुगली म्हणजे काय झाली, तिला लय अभिमान वाटला. तिला वाटलं अरे मला मान, म्हणून तिने 10,000चा शालू घातला मातांनो. आणि काही महिलांना स्टाईलमध्ये राहायची सवय असते. तिने काय केलं, कोणचा कट म्हणतात मला माहित नाही, तसा असा सुंदर कट मारला पाहते, असा काय म्हणतात त्याला, मेकअप, हा काय ते तुम्हीच म्हणा, तो मारला, पदर बिदर घेतला नाही, मोठ्या घरची होती ना, पदर घेतला नाही, काय नाही काय नाही, टकाक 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 करत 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 कुठे आली, त्या आकीच्या असणाऱ्या झोपडीच्या जवळ. तोपर्यंत गावातल्या 1000 महिला किती मध्ये देवघराच्या जवळ, आता झोपडीतलं देवघर छोटच ना, तिथं डबी ठेवलेली, तुम्ही त्या ठिकाणी ती डबी उघडा. महाराज तिथे पाटलीन गेली. तिच्या मनात आतापर्यंत कधीच देव आला नव्हता, स्वप्नात पण देव आला नव्हता. तिथं गेली, हळदी कुंकाचा पंचपाळ घेतला हातामध्ये, डबीला पहिल्यांदा हळदी कुंकू वाहिलं, 2-4 असे फुलं वाहिले, आणि ती मनात म्हणते, काय आकी माझ्यावरती प्रेम आहे आकीचं, पहिला मान मला. तिने अलगद थोडीशी डब्बी उघडायचा प्रयत्न केला, थोडीशी डब्बी उघडायचा प्रयत्न केला, झरकून वस्तारा बाहेर निघाला, सुर. जर पदर घेतला असता तर वाचली असती. बालाजीच टक्कल, बरं ते व्यवस्थित नव्हती करत, खुडकुड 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 खुड, सगळं रक्त बिक्त निघलं. ऐका, रडली नाही ती. ती म्हटली बायो केस सगळे. मग ती मनामध्ये म्हणते, जर असंच मी बाहेर जर गेले तर सगळ्या महिला मला हसतील. म्हणून तिने काय केलं, इथपर्यंत पदर घेतला, इथपर्यंत.
जसा इथपर्यंत पदर घेतला तसा हजार महिला तू सरका म्हणली, जाऊ द्या मला, सरका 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 जाऊ द्या. काही महिलांना वाटतं नक्की काहीतरी लाभ झालाय, तवाही थांबली नाही. दुसरा नंबर सरपंचनीचा आला मातानो. सरपंचीन म्हणली, बाई कसली पाटली नाही, अर्धा तास लावला डबी उघडायला, मी तर 5 मिनिटात उघडीत असते. सरपंचीन बाई पळत गेली, 2-4 फुलं वाहिले, खटकून डबींचं टोपण उघडलं. जसं टोपण उघडलं जसा वस्ताराला सुर खुडखुड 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 खुडखुड. एक नाही दोन नाही, ऐका लवकर, आपल्याला तेवढा वेळ नाही. गावातल्या सर 1000 महिला होत्या ना, तिने बी तीच स्टाईल केली, इथपर्यंत पदर घ्यायची, सरका म्हणायची जाऊ द्या. सगळ्या 1000 महिला बालाजी करून टाकल्या. आणि गोष्ट इथं संपत नाही, दृष्टांत इथं संपत नाही. मला सांगा माने काकू, त्या घरी गेल्याच्या नंतर सत्कार केला असेल का मालकांनी? पाटील म्हणले, अगं सुंदर गरम अमृततुल्य चहा करून आण. त्यावेळेस खूप सुंदर चहा बनवला, पण पाटीलबाईने कुठवर घेतला होता पदर? इथपर्यंत. पाटील म्हणले, लग्न झालं तसं कधी पदर घेतलं नाही, लय पतिव्रता झाली काय? ती म्हणली, स्वामी ऐका, आजपासून मी खरंच पतिव्रता झाले, इथून पुढे मी दर दिवस पदर घेणार. ते म्हणले, नाही पदरावर चांगली वाटेना, घे पदर खाली, पदर खाली घे. ती म्हणली, नाही घेत म्हणते तर नाही, घे खाली. पाटलाने सरकून पदर उघडला, असा खाली ओढला. जसा पदर खाली ओढला जसं टक्कल दिसलं, पाटील जीत पळून गेला, अजून घरी नाही आलो. सरपंच पण म्हटले, सरपंच म्हटले, कसं ग पतिव्रतेचे लक्षण ऐकले काय तू कथेमध्ये? पदर घेतला लय पतिव्रत झाले. म्हणे मी खरंच पतिव्रत आहे. नाही म्हणे, मग आतापर्यंत कधी साडी घातली नाही, काय नाही, आतापर्यंत दर दिवस ते वेगवेगळे पद्धतीचे यहाँ से वहाँ तक तसलं ते विण्यासारखी खोळ घालत होते, आणि मग ते आज लयच म्हणे काय पतिव्रत झाली काय म्हणे, पदर घे खाली म्हणे, नाही गेला खाली, घे खाली. सरपंचाने पदर वाढला, ते जर टक्कल बघितल्याबरोबर जे सरपंच गेले, सरपंच म्हणले नकोय, मी तर पैसे दिले नव्हते बालाजी जायला, कुठून बालाजी झाली काय माहित. ऐका, दृष्टांत संपला. आकीने शेवटी बघितलं त्या देवघरामध्ये तिथे संपूर्ण केस पडलेले, तिने बघितले काहीतरी अरिष्ट झालं दिसतं, ह्या डबीचं काहीतरी विशिष्ट वैशिष्ट्य स्वामी सांगत होते माझे मालक, काहीतरी ह्या डबीचं गमक आहे, पण मी ऐकलं नाही. म्हणून आकीने सहज काय केलं, अशी डबी वर खाली वर खाली केली. वर खाली करत असताना टोपण खटकून निघून पडलं, आकीची विसरून चप्पी झाली. आणि नंतर आखीला लक्षात आलं याच्यामुळेच कोणी थांबलं नाही. आता दृष्टांत संपला, आता हसायचं बंद करा. आता सिद्धांत ऐका काय.
सर्वात लवकर प्रसन्न होणारं दैवत कोण? भगवान शंकर. श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून जर बेलाचे पान अर्पण केले, भगवान शंकर तुम्हाला प्रसन्न होतील. पण भगवान शंकरच नाही तर देव प्रसन्न झाल्याच्या नंतर देवाकडे काय मागावं? तर देवाला असल्या नाशवान गोष्टी मागायच्या नाही. देवा, अनमोल किमतीचा नरदेह तू त्या ठिकाणी दिलास, खूप मोठं माझं भाग्य. या देहाला आल्यानंतर तुझा विसर कधी पडू देऊ नको, एवढं मागणं फक्त देवाकडे मागायचं.